नमस्कार, मी शशिकांत. मी पुन्हा एकदा स्वागत करतो Public Varta 24 न्यूजमध्ये. आंतरराष्ट्रीय महिला दिनानिमित्त कुरार पोलीस ठाणेतर्फे तक्रार निवारण मोहीम राबवण्यात आली. यामध्ये महिलांवर होणारे अत्याचार, छळ, विनयभंग तसेच भ्रूणहत्या अशा विविध तक्रारचे निवारण करण्यात आले. या मोहिमेत अनेक महिला तसेच कुरार पोलीस ठाण्याचे सर्व कर्तव्यदक्ष अधिकारी उपस्थित होते. या बातमीचा आढावा P7 वार्ता 24 न्यूजच्या माध्यमातून घेतला. पहा त्याविषयीचा आगळावेगळा असा स्पेशल रिपोर्ट.
आंतरराष्ट्रीय महिला दिनानिमित्त आपणा सर्वांना खूप साऱ्या शुभेच्छा. आज महिला दिनानिमित्त मी पुनश्च आपल्या सर्वांना सांगू इच्छिते की महिला ह्या सक्षम आहेतच, परंतु महिलांच्या क्षमतांचा विकास करण्यासाठी त्यांना मदत करणे प्रचंड आवश्यक आहे. आपल्याकडे अजून देखील भ्रूणहत्या थांबलेल्या नाहीत. आपल्याकडे महिलांना, मुलींना शिक्षण देणे ही अत्यंत महत्त्वाची बाब आहे, ज्याच्यावर आपण सर्वांनी भर देणं अपेक्षित आहे. आपल्या सर्वांना पुन्हा एकदा शुभेच्छा देते. त्याचप्रमाणे पोलीस विभागातर्फे ज्या पीडित शोषित महिला आहेत त्यांच्या बाबतीमध्ये आम्ही नेहमी मदतीसाठी आमचा हात कायम पुढे असतो आणि आम्ही जे गुन्हे दाखल होतात त्यामध्ये देखील आम्ही त्यापुढचा तपास पूर्ण करून त्या महिलेला त्या ठिकाणी न्याय देण्याचा पूर्ण प्रयत्न करीत असतो. तरी माझी सर्वांना विनंती आहे की महिला अत्याचार प्रतिबंध विषयक आपण सर्वांनी मोहीम हाती घ्यावी आणि महिलांवरचे अत्याचार कमी व्हावेत म्हणून आम्ही जसे पूर्णपणे प्रयत्न करीत आहोत तसे आपण देखील करावे. धन्यवाद.
सायबर फ्रॉड झाल्यानंतर काही गोष्टी असतात ज्या बेसिक गोष्टी आहेत, त्या काय करायच्या लोकांना माहिती नाही. तर आम्ही अवेअरनेसचे प्रोग्राम पण घेत आहोत. तर त्याच्यामध्ये पैसे गेले असतील तर त्याच्यात ट्रान्झॅक्शन ID असतो. तो ट्रान्झॅक्शन ID घेऊन तुम्ही 1930ला कॉल केला तर त्या समोरचे अकाउंट फ्रीज होतात. त्याच्यामध्ये जर अमाऊंट असेल तर ती नील अमाऊंट तुम्हाला परत बँकेकडून आम्ही मिळवून देऊ शकतो. पण ह्याच्यामध्ये जास्त महिला फसतात, कारण त्या घरी असतात, एकट्या असतात, टेलिग्राम टास्क असतो किंवा वर्क फ्रॉम होम करायचं असतं. ते त्यांचं इंटेन्शन चांगलं असतं, पण समोरचा त्यांना ब्लॅकमेल करून पैसे काढतो. तर जास्तीत जास्त महिला थोड्या जास्त अवेअर झाल्या पाहिजेत. आणि तुम्ही जर 1930ला तक्रार होत नसेल किंवा बिझी लागत असेल तर गुगलवर संचार साथी आहे वेबसाईट, त्याच्यावर जाऊन तुम्ही कंप्लेंट दाखल करू शकता.
शासनाने 14 वर्षाखालील लहान मुलाला काम करण्यासाठी बंदी घातलेली आहे. जो कोणी व्यक्ती हॉटेलवर, कंपनीमध्ये अथवा इतर कोणत्याही ठिकाणी 14 वर्षाखालील मुलांना जर का कामगार म्हणून ठेवत असेल तर त्याच्यावर बंदी आहे. बालकांचं संरक्षण अधिनियम आहे जे जे ॲक्ट खाली, त्याच्यामध्ये पूर्णपणे तरतूद करून जो कोणी व्यक्ती 14 वर्षाखालील लहान मुलांना कामगार म्हणून ठेवल, त्याच्यामध्ये त्याच्या शिक्षेची तरतूद करण्यात आलेली आहे.
बोलायचं असेल तर मुंबई शहर हे या शहराची व्याप्ती खूप मोठ्या प्रमाणामध्ये आहे आणि त्यामध्ये काही एरियामध्ये स्लम खूप जास्त आहे. त्याचाच फायदा घेऊन मुंबईतले काही व्यापारी वर्ग आहेत, जे की छोटे मोठे व्यवसाय करतात, ते जे UP, Bihar अशा ठिकाणाहून जे गरीब मुलं आहेत त्यांचा फायदा घेऊन त्यांना काम कमी पैशामध्ये जास्त काम करून घेण्याचं असं प्रमाण याच्यापूर्वी पण आढळलेलं आहे. पण त्यावेळेस वेळोवेळी पोलीस सतर्क राहून त्यांच्यावर कारवाई करून त्या बालकाला त्यांच्या तावडीतून सोडून बालसुधारगृहामध्ये आम्ही देतोय आणि त्यांच्या आदेशान्वये परत आईवडिलांच्या ताब्यात देऊन त्यांना शिक्षणाचं महत्त्व किती आहे हे त्यांना आम्ही समजून मुलांना शिक्षण घेण्यासाठी आम्ही अवेअर करतोय.
सर, गळफास घेणारे भरपूर पद्धती वाढलेली आहे, असं फ्रस्ट्रेशन कुठे ना कुठे असतं, त्या संदर्भात काय मेसेज देणार?
ॲक्च्युली तो विषय पोलिसांचा नाही आहे. आता गळफास घेण्यामागे जो कोणी व्यक्ती गळफास घेतो त्याला अनेक कारणं आहेत. त्याला फ्रस्ट्रेशन आहे, त्याचा इकॉनॉमिक विषय असू शकतो, त्याचा फॅमिली विषय असू शकतो. पण एकंदरीत असा आपण असा विषय काढू की एक शिक्षणाचे एक कमी प्रमाण आहे मुलांमध्ये. जर शिक्षण त्यांच्यामध्ये असतं, अवेअरनेस असतं, तर ते काहीतरी वेगळा निर्णय घेऊ शकले असते. त्याच्यासाठी सुद्धा पोलिसाच्या स्तरावर वेळोवेळी त्यांना मार्गदर्शन करून त्यांना मन परिवर्तन करण्याचा पोलिसांनी प्रयत्न केलेलाच आहे.